कीर्तनकार जे आहेत त्या नामदेव महाराज ना घेतील, एकनाथ महाराज ना घेतील, सोयरोबाना घेतील, निळोबाना घेतील, ज्ञानेश्वर माऊलीना ज्ञानेश्वरी मधला किंवा हरिपाठातला घेतील.
हम्म.
तुकाराम महाराज आवडच असले, तुकाराम पचत नाही.
हम्म.
तुकाराम जगणं इतकं सोपं नाही. नवशे कन्या पुत्र होती, मग का करावा लागे पती.
पती.
हं, साळुंकी मंजुळ बोलत सेवानी, बोलविता धनी वेगळाची. हं, आणि कीर्तन जेथे जेथे कीर्तन करीती, द्रव्य घेती देती, दोही नरका जाती. आज पन्नास पन्नास हजार न्या, एक एक लाख न्या सुपाऱ्या, पन्नास पन्नास लाख नाही म्हणजे यासना प्रवचन त्या.
पण आता कीर्तनकारवर जर असं कोणी बोलणं म्हणजे खरं तर तुकोबा आचरण करणं म्हणजे सत्य बोलणं शे, चिकित्सा करणं शे. पण असं जर कोणी आता कीर्तनकारावर बोलणं तर फार मोठा संघर्ष तयार होस, मग ते केसेस करा, हे करा, ते करा, असं चालू आहे जास्त.
हा ज्ञानेश महाराव ज्ञानेश महारावने असं विधान केलं तर ज्ञानेश महारावले माफी देणी पडली. दहशतवाद दहशतवाद नाही शकत. काय वाईट बोलणार ज्ञानेश महाराव की नका रे तुम्ही काही आहे नाही ना की
परत ज्ञानेश महाराज बोलणार असं त्यांना पहिले कधी संत बोलणार होतात का?
मग सगळंच बोलणार. तुकडोजी महाराज बोलणार, राष्ट्रसंत तुकडोजी महाराज, हा ग्रामगीता मान सांगत नाही.
बरोबर.
आणि तुकाराम महाराज तर परखड शेत. आली सिंहस्थ पर्वणी, नाव्या भटा झाली धनी. काय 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 बोललं पाहिजे. <laughs>
आता कुंभमेळा तुम्ही बोलू शकणार नाही, पण तुकाराम महाराज बोल रहे ना.
हा बोलले तुकाराम महाराज बोलली गयात. आई सिंह आली सिंहस्थ पर्वणी, नाव्या भटा झाली धनी. तीर्थे जाऊनी तुवा काय केले, चर्म प्रक्षाळीले वरी वरी.
चर्म प्रक्षाल.
अरे वरतीन काय नुसता साबण लावस, हा काय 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 काय. आणि आई तुका म्हणजे सिंहस्थ काय डुबक्या मारा. मग म्हणे जर डुबक्या मारता ते आजगरले मोक्षाने भेटता का? तो ते कायम पाण्यात आपलं काय तो सुसर सुसर ते कायम पाण्यात रास, बदक का बगळा कायम पाणी मा नाही कर रास, डोंकरी संका वय ना.
बरोबर. पाण्यात रास.
मग असले मोक्ष नाही भेटता का? गर्दबा म्हणजे गदाडाले चंदनना हार दिला तर तो उखडावर जायचं ना लोळणार शे. हाई गती जाणत्यानी शे. तुकाराम महाराज इतका परखड, इतका लोकशिक्षक, इतका प्रबोधनकार संत, अवघ बेचाळीस वय म्हणजे खूप लवकर गयात त्या गयात का जायात म्हणजे ते बी आयुष्य म्हणजे किती असावा तर वैदिक लग्न, वैदिक लग्न ऐकत आहे ना नवीन प्रकार.
बरोबर. हा, नवीन एक पॅटर्न होणार ते.
अहो त्या म्हणत्यात जास्त जास्त
पण जुना लोक तर असं म्हणत की दोन वेळा लग्न लावू नये.
जुना लोकच ना ते काहीच काहीच राहिलं नाही ना, लावतात लावत नाही ना जुना लोकच आज बी पटत नाही.
दोन वेळा टाळी लावून बुवा. बरोबर.
तोच नवरा तीच नवरी आणि चला वैदिक वय ना आतिकन लाई घेऊ लग्न लागेल डबल, पण पन्नासावा लग्न वाढदिवस शे.
दोन वेळा टाळी लावून. हा. <chuckles> हा. हा, ते तर पन्नास वर्ष सुखना संसार कया तर लागे ना.
हा म्हणजे सुखना संसार जाया म्हणून ते पोरस ना ठरावा ना आणि ते ठ- ठराविक लोकच भाग्य राहते.
हा. बरोबर.
तर ह्या हा ते लादला जातोय असं म्हणतो ना आपण.
हा.
दहशतवाद अं, शब्दच जरी अवघड असला तरी सुद्धा हा दहशतवाद हळूहळू इतका वाढत चाललाय की ज्यांना काही माहित नाही हो, काहीच नाही म्हणजे काहीच नाही.
हम्म.
अं, त्यासनी कधी तुकाराम वाचा नाही, कधी कबीर वाचा नाही, कबीरना दोहा म्हणजे कव्वे को बाप बनावे हं, ते वाचा नाही. आणि त्यामुळे आपला धर्म संकटाचे. अरे तुमले अगोदर वाचन करा ना, ओशो वाचा, मुल्ला <laughs> मुल्ला नसरुद्दीन हं, त्याला कथा वाचा, हं, हा, स्वतः ज्ञानेश्वर माऊली काय सांगेल ते ते वाचा, कर्मयोग वाचा.
नेमका कुठला धर्म संकटात?
अं, तर हे काही करायला तयार नाही. फक्त नाही नाही मग ते नेता का चुकीनं सांगते का आमना दादा का वेग म्हणजे काका नाना बाबा जी काही उपाधी होई तो का चुकीनं सांगेल का?
हा हा. हम्म.
आई अजिबात आम्ही खपारी घेणार नाहीत. मग काही का ना जीव का जाय ना, अरे त्या जीव जाणं त्या जीव घेवा करता मग तुटी पडतस आणि दहशतवाद अशा हळूहळू अहो भिनत जास, शे गाव शहर करतीन गाव करतीन आणि उलटा ते गाव करतीन शहरकडे, उलटा प्रवास चालू आहे ना.
उलटा प्रवास आता सुरू आहे.
अं, गावातला लोक बी म्हणजे सप्त्या नाम सप्त्या, मग आपला विरोध नाही देवले, पण सप्त्याना नाव खाल, मंदिरसना नाव खाल, दुनियाभर ना देणग्या हो, पुस्तकालयले देणगी का नाही?
हम्म. हम्म. पुस्तकं वाचला पाहिजेत खरं.
हा शिक्षण संस्था अं, बुडी चालण्यात किंवा ज्या गरीब पोरसण्या शाळा शेत बालवाड्या अमुक तमुक त्यासले ते फुकट धान्य हे ते खिचडी इथेपर्यंत सगळं बरोबर शे, पण त्यासले मूल्य शिक्षण दिलं पाहिजे.
हम्म.
अं, तुम्हाला पुस्तकच बदली चालणार, छत्रपतीवर कमी लिहितस, आंबेडकर बाबासाहेबवर कमी लिहितस, पानं गायब होई चालणार.
गाय विचारणार.
मग कोण मोठा करा ना ते त्या ते पुढली पिढीने हाही ठरावायला पाहिजे की आपला पूर्वज काय होतात, आपण काय शेतस आणि आपण कुठेही राहिलो, कुठे जाई राहिलो.
बरोबर.